मित्रांनो, Bigg Boss Marathi 5मध्ये होणाऱ्या कॅप्टन्सी टास्कमध्ये आणलंय Bigg Boss यांनी खूप मोठं ट्विस्ट. नक्की काय आहे हे ट्विस्ट याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि एक छोटीशी रिक्वेस्ट करते मित्रांनो की अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी MT Media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून बिग बॉसच्या सर्व नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, बीबी करन्सी टास्कमधून विजेता बी टीमला एक विशेष अधिकार मिळाला. ए टीममधून 2 जोड्या बाद करण्याचा कॅप्टन्सी उमेदवारीतून, तर बी टीमने 2 जोड्या बाद केल्या. निक्की अभिजित यांची जोडी आणि पॅडीदादा आणि घनश्याम यांची जोडी, म्हणजेच 4 सदस्य आहेत ते कॅप्टन्सी उमेदवारीतून बाद झाले. त्यानंतर उरलेले जे सदस्य आहेत त्यांच्यामध्ये पार पडणार कॅप्टन्सी टास्क. तर मित्रांनो, या कॅप्टन्सी टास्कमध्ये Bigg Boss यांनी एक नवीन ट्विस्ट आणला आहे. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की सदस्य यांना बहुमताने निर्णय घ्यायचा आहे कॅप्टन बनवण्यासाठी. Bigg Boss बोलत आहेत आता वेळ आहे नवीन कॅप्टन निवडण्याची. तर जान्हवी बोलते मी कॅप्टन पदासाठी योग्य आहे, तर अंकिता बोलते मला इम्युनिटी मिळालीच पाहिजे, तर सूरज बोलतोय मला पण मिळालं पाहिजे. तर मित्रांनो, जान्हवी बोलते की Bigg Boss बहुमताने निर्णय होत नाहीये, तर Bigg Boss बोलत आहेत की आता बाहेर बसलेले सदस्य आहेत ते नवीन कॅप्टन निवडण्यासाठी निर्णय घेतील. म्हणजेच काय मित्रांनो, तर विशेष अधिकार मिळून बी टीमने या 2 जोड्या कॅप्टन्सी उमेदवारीतून बाद केल्या होत्या आणि या आता 2 जोड्या आहेत, म्हणजे 4 सदस्यांनी निर्णय घेऊन घरासाठी मिळवून द्यायचा आहे नवीन कॅप्टन. तर मित्रांनो, आता पाहणं मजेशीर असणार आहे की हे 4 सदस्य घरातील कोणत्या सदस्याला कॅप्टन बनवतील आणि घराला मिळवून देतील नवीन कॅप्टन. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे, या आठवड्यात घराचा कॅप्टन कोण होऊ शकतो आणि हे जे 4 सदस्य आहेत त्यांना जो अधिकार मिळालेला आहे, इम्युनिटी मिळालेली आहे कॅप्टन घरासाठी निवडण्याची, तर ते घरामध्ये कॅप्टन कोणाला बनवतील कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.